मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत निवड झालेल्या व सहा महिने प्रशिक्षण पूर्ण केलेल्या प्रशिक्षणार्थींना शैक्षणिक पात्रतेनुसार त्या पदावर कायमस्वरूपी रुजू करावे या मागणीचे निवेदन भडगाव तहसीलदार, गटविकास अधिकारी भडगाव, पाचोरा भडगाव तालुक्याचे विद्यमान आमदार किशोरआप्पा पाटील व पाचोऱ्याचे प्रांत अधिकारी यांच्यामार्फत निवेदन मुख्यमंत्री यांना पाठवण्यात आले. या योजनेअंतर्गत दिलेले प्रशिक्षण यशस्वीपणे पूर्ण केल्यानंतर प्रशिक्षणार्थी शैक्षणिक पात्रतेनुसार कायमस्वरूपी शासकीय पदावर रुजू करावे व राज्यात प्रगतीत योगदान देणारे असल्याने योजनेचा हेतू पूर्ण करून भविष्याची दिशा निश्चित करावी. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना प्रलंबित असणाऱ्या प्रशिक्षणार्थींना मागण्या सरकारकडून मान्य करावे असे निवेदन पाचोरा भडगाव येथील तहसीलदार व प्रांत अधिकारी यांना यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना देण्यात आले. निवेदनावर सह्या भडगाव मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण सहाय्यक संघटनेचे खालीलप्रमाणे प्रशिक्षणार्थी चेतन महाजन, रितेश माळी, तन्मय पाटील, सतीश माळी, रहीम पिंजारी, किरण परदेशी, राहुल नरवाडे, नेहा भोई, काजल पाटील, जितेंद्र परदेशी, आकांक्षा ठोंबरे, लकीचंद पाटील, समाधान बोराडे, शरद वाघ, प्रशांत पाटील, सागर शेजवळकर, गीतेश शेजवळकर, नूतन पाटील, सोपान महाजन अधिक प्रशिक्षणार्थी उपस्थित होते.
नमस्कार, मी चेतन महाजन. आम्ही सगळे मुख्यमंत्री योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी म्हणून भडगाव तहसील येथे रुजू झालेलो आहोत. तरी आमचा जो कालावधी आहे तो आम्हाला सहा महिना न करता कमीत कमी तीन वर्ष किंवा एक वर्ष असा कालावधी वाढवून मिळण्याबाबत आम्ही आज माननीय तहसीलदार शीतल मॅडम यांना निवेदन दिलेले आहे आणि ते आमचं निवेदनाची पूर्तता योग्यरित्या करतील अशी आमची अपेक्षा आहे.
मंत्री योजनेअंतर्गत आम्ही सर्व प्रशिक्षणार्थी इथे रुजू झालेलो आहोत.
त्यांना आम्हाला अंशकालीन
त्यांना हां त्यांना त्यांनी आम्हाला अंशकालीन यो म्हणून अंशकालीन म्हणून घोषित करावे अशी नम्र विनंती.
म्हणून घोषित करण्यात यावे.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींनी तहसीलदार मॅडम यांना भडगाव तहसीलदार इथनं निवेदन दिलेलं आहे. तर मॅ आम्हाला अंशकालीन म्हणून त्यांनी रुजू करून घ्यावे किंवा घोषित करावे अशी आमची नम्र विनंती.